Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. वसुधानं सुधाकरच्या करंगळीत आपली करंगळी अडकवली आणि त्याच्या घराच्या पायऱ्या चढण्याआधी तिच्या सासूबाईंनी त्या दोघांचे पाय दुधानं धुतले. मीठ मोहऱ्या ओवाळून त्यांची दृष्ट काढली. पंचारतीनं देखील ओवाळलं. घराची पायरी चढून उंबरठ्यावरचं तांदळानं भरलेलं माप वसुधा पायानं लोटून ती तिच्या घरात पदार्पण करणार इतक्यातच सासरच्या लहानथोर माणसाने घराचा दरवाजा अडवून धरला. सुधाकरचं नाव घेतल्याशिवाय तिला तो उंबरठा ओलांडून देणार नव्हतेच. तो त्यांचा प्रेमाचा गोड हट्टच होता. वसुधाला ते अपेक्षितच होतं म्हणा, तरी देखील त्यांच्या त्या गोड हट्टाने ती बावरली. त्या रीतिरिवाजाची वसुधाला पूर्ण कल्पना होती. मनाला भुरळ घालणारा, देहाला फुलवून रोमांच उभे करणारा तो गोड प्रसंग वसुधाला मनापासूनच आवडला. मानवी जीवनात एकदाच येणारा हा मंगलमय प्रसंग, आगळावेगळा सोहळा स्त्री मनाला मोहरून टाकणारा होता. साखरपुडा, हळदीनंतरचा विवाहाचा अविस्मरणीय समारंभ, लज्जाहोम, सप्तपदी, केळवण आणि आत्ताचा नाव घेण्याचा हृदय फुलवून काढणारा, सारेच मनाला भावणारे, फुलवणारे ते प्रसंग, वधूवरांचं मनोमिलन साधणारे हे प्रसंग, रीतिरिवाज प्रत्येक नववर वधूला सुखावह वाटतात. वरापेक्षा वधूला असल्या प्रसंगानं खूप खूप तृप्तता मिळते. ती सत्यातून स्वप्नात सामावून जाते. विशिष्ट कोनात मान वळवून वसुधानं सुधाकरकडे पाहून हलकेच स्मित केलं. सुधाकरनं नजरेनं इशारा करून वसुधाला नाव घेण्यासाठी खुणावलं. वसुधाचे गोरे गोबरे गाल लज्जित होत लालेलाल झाले. तिची मान हळूच खाली झुकली. पण क्षणार्धात मान वर करून तिनं उखाणा म्हटला. सासूबाईंच्या आग्रहावरून बँकेतली नोकरी मी सोडेन अन सुधाकररावांची शपथ घेते, त्यांच्याच शेतीवाडीत मनोभावे मी रमून जाईन. त्या आगळ्यावेगळ्या उखाण्यानं जमलेल्या सर्व नातलगांच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या. आनंदातिशयानं साऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्या उभयतांचं मनोभावे अभिनंदन करून अडवलेली दरवाजाची वाट मोकळी केली. वसुधानं निर्धारानं उंबरठ्यावरचं तांदळाचं माप पायानं लोटून सुधाकरची करंगळी घट्ट पकडून घराचा मुख्य उंबरठा ओलांडला. आनंदातिशयानं घरात प्रवेश मिळाला. नवतारुण्यसुलभ तिच्या गोऱ्यापान चेहऱ्यावर समाधानाचं गोड स्मित झळकलं. त्यात आत्मविश्वासाचं तेज चमकत होतं. त्या दिवसापासून वसुधा त्या घराची मालकीण झाली. विवाह म्हणजे स्त्रीच्या जीवनातलं संस्मरणीय वळण.
जीवनातला पहिला वहिला मंगलमय संस्कार. पतीच्या परिस्पर्शानं मिळालेला पुनर्जन्मच. स्वतःचं जीवन घडविण्यासाठी उभयतांना मिळालेली सुखमय नवी वाट. केळवा माहीम हे वसुधाचं जन्मगाव. पानवेली, केळी, शहाळी, पोफळी, चिक्कू, पेरू, आंबा वेगवेगळ्या फुलाफळांनी बहरलेलं ते गाव. कोणालाही भुरळ घालील असा स्वच्छ चमचमणारा सागरी किनारा. हिरवे हिरवे गालिचे अंथरलेलं शांत वातावरण. गावावर, तेथल्या शेतीवर वसुधाचं अपार प्रेम. पण घरातलं कुटुंब मोठं, शेतीवाडी तुटपुंजी, त्यामुळे तिच्या वडिलांना गाव सोडून नोकरीसाठी मुंबई शहराची वाट धरावी लागली. महापालिकेत शाळामास्तराची सेवाभावी नोकरी मिळाली. खोली मिळाल्यावर त्यांनी आपलं छोटं कुटुंब मुंबईत आणलं. वसुधा आणि तिचा भाऊ अशा मर्यादित कुटुंबामुळे घरात तशी त्यांना काहीच कमतरता नव्हती. वसुधा BCom झाल्यावर तिला मुंबईतच बँकेत नोकरी मिळाली. त्याचवेळी शेतीवाडी आणि व्यापाराचा व्यवसाय असलेल्या सुधाकरने वसुधाला मागणी घातली. सुधाकर हा पदवीधर, उमदा होतकरू तरुण होता. त्याच्या शेतीवाडीत उत्पादित होणारा आणि गावातला उत्पादित भाजीपाला माल तो मुंबईच्या बाजारपेठेत ठोक पद्धतीने विकत होता. सुधाकरने ज्यावेळी वसुधाला मागणी घातली त्यावेळी त्याच्या आईने वसुधाने नोकरी सोडावी अशी अट घातली होती. वसुधाला शेतीवाडीची उपजत आवड असल्यामुळे आईवडिलांचा विरोध असतानादेखील तिनं सासरच्या मंडळींनी घातलेली अट मान्य केली. तिला शेतीवाडीत समरस व्हायचं होतं. नाहीतरी स्त्रीचं जीवन तिच्या हातात कुठं असतं म्हणा. स्वतःचं स्वतंत्र अस्तित्वच तिला मुळी नसतं. तिचा सारा जन्म साध्य करण्यासाठी नसतो जणू, तर तो समर्पण करण्यासाठी असतो, तोही दुसऱ्यांच्या पायी. ती कधी कुणाची कन्या, कुणाची पत्नी, कुणाची माता, कुणाची सून, कुणाची भावजय तर कुणाची सासू असते. स्वतःची ती नसतेच मुळी. पण वसुधा काही सर्वसामान्य स्त्रीत जमा होणारी नव्हती हं. स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणारी होती ती. नवे विचार, नवी वाट चोखळणारी विदुषी होती ती. परंपरागत मळलेल्या वाटेनं तिला जायचं नव्हतं. घेतलेल्या शिक्षणाची कास धरून नवीन विज्ञानी वाटेनं तिला जायचं होतं. सुधारलेल्या पद्धतीनं तिला जमिनीची मशागत करायची होती. सुधाकरच्या कणखर हातांना हात देऊन तिला त्याच्या संसारात साथ द्यायची होती. भरपूर पैसा मिळवून देणाऱ्या नोकरीचा तिनं त्याग केला आणि सुधाकरच्या शेतीवाडीत ती रमली. सुधाकरचा एक हात तिनं त्याच्या धंद्यासाठी मोकळा केला. व्यापारासाठी भरपूर वेळ देणं त्याला सोयीचं झालं. वसुधानं शेतीतले लहानसहान बारकावे लक्षात घेऊन तिनं जमिनीची मशागत केली.
लागवडीत आमूलाग्र बदल करून पाणी देण्याची परंपरागत पद्धत बदलून तिनं पाईपलाईन टाकून ठिबक सिंचन योजनेनं पाणी देण्याची पद्धत कार्यान्वित केली. वाडीचं स्वरूपच तिनं पार बदलून टाकलं. 10-12 वर्षांच्या कालावधीनंतर तिच्यात वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला. स्त्रीची पुरुषापेक्षा जमिनीशी नाळ झटकन जमते. जन्मतःच ती जननी असते. प्रतिकूल परिस्थितीत स्त्रीच विकासात्मक काम जास्तीत जास्त करू शकते. त्यासाठी तिला तिचं आवडतं क्षेत्र मिळालं पाहिजे आणि ते सुधाकरच्या रूपानं वसुधाला मिळालं देखील होतं. गावातल्या जमिनीची वानवा पाहून वसुधानं शेजारच्या गावातील 20 एकरांची सलग जमीन खरेदी केली. तिला हवी तशी तिनं तिची मशागत केली. इस्राईल हा देश शेतीशास्त्रात जगात पुढारलेला देश असल्याची माहिती वसुधाला होती. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीविषयक अत्याधुनिक माहिती हवी म्हणून शासनानं शेतकऱ्यांचा एक अभ्यास दौरा इस्राईल येथे नेण्यासाठी आयोजित केला होता. त्यात वसुधानं भाग घेतला. या दौऱ्यात तिला अत्याधुनिक अवजारांची माहिती मिळाली. कॉम्प्युटराइज्ड पाणी सिंचन, औषध फवारणी, फुलझाडांच्या शास्त्रोक्त वाढीसाठी ग्रीन हाऊसची योजना वगैरे इत्यादी अत्याधुनिक माहितीचा उपयोग तिनं आपल्या नवीन वाडीत केला. त्यामुळे मजुरांचा भार कमी झाला. वेळेची बचत झाली. वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी वसुधाला फुरसत मिळाली. कामाचा ताण कमी झाला आणि एखादी योजना कार्यान्वित करण्याचं स्त्रीनं ठरवलं तर ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण वसुधाच्या रूपानं दिसतच होतं. वाडीचा व्याप वसुधानं सांभाळल्यामुळे सुधाकरने व्यापारावर जोर दिला. धंद्यात त्याचा चांगला जम बसला. मुलगा उन्मेष बिझनेस मॅनेजमेंटचा अभ्यास पूर्ण करून योग्य वेळी सुधाकरच्या मदतीला आला होता. वर्षाकाठी लाखो रुपयांची उलाढाल होत होती. सारं काही मनासारखं घडत होतं. उन्मेषच्या लग्नाचे वेध वसुधाला लागले. त्याबाबत सुधाकरचं मत तिनं घेतलं. त्याची संमती मिळताच तिनं उन्मेषला त्याची कल्पना दिली. प्रतिक्रिया व्यक्त करताना तो म्हणाला, आई, तुझ्या विचाराबाहेर मी नाही. पण माझी एकच अट आहे. मी सांगेन ती सून तू पसंत करायची. आहे का कबूल? वसुधानं उन्मेषची अट मान्य केली. वसुधा मनातून सुखावून गेली. उन्मेषच्या लग्नाची तारीख ठरवून सुधाकर आणि वसुधा तयारीला देखील लागले. माणूस योजतो एक आणि नियतीच्या मनात काही वेगळंच असतं. उन्मेषच्या लग्नाची तारीख अगदी जवळ आली असता सुधाकरला हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यातच त्याचा अंत झाला.
वसुधावर दुःखाचं आभाळ कोसळलं. तिचा खरा आधार नाहीसा झाला. संसाराचा मुख्याय्य खांब कोसळला. मनातल्या स्वप्नांचा पार चक्काचूर झाला. पतीशिवाय स्त्रीचं जीवन म्हणजे ज्योतीशिवाय वात. पती-पत्नीचं जीवन म्हणजे संसाररथाची दोन चाकं. वसुधाच्या संसाररथाचं एक चाक नियतीनं निष्ठुरपणे हिरावून नेलं. स्त्रीचं सौभाग्यच हरपलं तर तिच्या जीवनाला काहीच अर्थ उरत नाही. सर्वार्थानं स्त्री पिचून मरून जाते. दैवाइतके विस्मयाचे धक्के देण्याचं सामर्थ्य दुसरं कशात नसतं. पण निव्वळ दैवावर विसंबून राहणारी सर्वसामान्य अबला स्त्रीसारखी वसुधा नव्हती. दैवाशी दोन हात करून प्रतिकूल परिस्थितीत जीवनाला सामोरी जाणारी ती तेजस्विनी होती. आजवर तिचं जीवन म्हणजे धगधगतं पेटतं अग्निकुंडच. सुरळीत चाललेल्या शहरी जीवनाला तिलांजली देऊन केवळ मातीच्या प्रेमापोटी तिनं खेड्याला कवटाळलं. ती पूर्ण तिथं रमली. आपल्या जिज्ञासू वृत्तीमुळं, विज्ञानी अभ्यासामुळं तिनं जुन्या पद्धतीवर मात करून अंगीकारलेल्या व्यवसायात ती यशस्वी झाली. आपल्या गावातल्याच नाही तर साऱ्या राज्यातील कृषीवाल्यांना तिनं शेतीविषयक नवा विचार राबविण्याचा अमोल असा सल्ला दिला. तरीदेखील प्रकृतीधर्माप्रमाणे ती एक भावनावश, कुटुंबवत्सल संसारी स्त्री होती. पतीच्या निधनाने वसुधा मनातून पार खचून गेली होती. जगाच्या दृष्टीने संपत्ती, कीर्ती, कर्तृत्व बहुमोल असेल, पण स्त्रीसाठी तिचा पती हाच एक अनमोल ठेवा असतो. पती हेच खरं सिंहासन असतं. स्त्रीचं सौभाग्य हरवल्यानंतर स्त्रीची काय अवस्था होते ते फक्त एक स्त्रीच जाणू शकते. वस्तुस्थितीची वसुधाला जाण असल्यामुळे ती अस्वस्थ झाली. पतिनिधनानंतर प्रेत उचलण्याआधी पत्नीनं आपल्या हातानं आपली सौभाग्यलेणी उतरवून पतीच्या कलेवरावर, त्याच्या चरणावर ठेवायची असतात. स्त्रीच्या दृष्टीने हा संस्कार जीवघेणा असतो. स्त्रीच्या कोमल भावनांना जाळून टाकणारा असतो. आपलीच सौभाग्यलेणी आपणच आपल्या हातानं उतरवून पतीच्या कलेवरावर ठेवायची? हा विचारच वसुधाला सहन होत नव्हता. आप्तेष्ट नातेवाईक समाजरूढीप्रमाणे वागत होते, पण पतिनिधनानंतर स्त्रीला विधवापद समाजानं का बहाल करावं याचं कोडंच वसुधाला सुटलं नव्हतं. ही रूढी तिच्या मनाला पटली नव्हती. दुर्दैवानं नशिबी आलेलं वैधव्य तिला मान्य होतं, पण कुंकू पुसून, सौभाग्यलेणी काढून जन्मभर विधवा म्हणून जगणं तिला असह्य होत होतं. तिचं अंतर्मन तिला सांगत होतं, कौमार्यात आईवडिलांनी बहाल केलेलं कपाळावरचं कुंकू, सौभाग्यतिलक पतिनिधनानंतर पुसण्याचा अधिकार समाजाला कोणी दिला?
चार चौघांसमक्ष अग्नीला साक्षी ठेवून पतीनं समारंभपूर्वक गळ्यात घातलेलं मंगळसूत्र समाजाला काढण्याचा अधिकार काय? धरणीमातेची मशागत करून निरनिराळी फुलझाडं लावून फुलवलेली फुलं पतिनिधनानंतर केसात माळायची नाहीत, ते धरतीच्या लेकराला सांगणारा समाज कोण? पतिनिधनानंतर अपवित्र असं दुष्कर्म, पाप स्त्रीच्या हातून काय घडलं की ज्यामुळे तिची सारी सौभाग्यलेणी हिरावून घेण्याचा अधिकार समाजाला प्राप्त झाला? नाही नाही. त्या विचारानं वसुधाचं मस्तक ठणकू लागलं. ती बेजार झाली. मन आतल्या आत घायाळ पक्षिणीसारखं तडफडू लागलं. वसुधाच्या समोर तिच्या सान्निध्यात सुधाकरचं टवटवीत कलेवर तिचे स्फूर्तिस्थान होतं. तर सभोवारचा दुष्ट समाज तिच्या भावनेविरुद्ध पूर्वापार रूढीनुसार तिचं सौभाग्यलेणं उतरविण्याचा निकराचा आग्रह करीत होता. तिच्या सुजाण मनाला ते पटत नव्हतं. पराक्रमाचं मातृत्व पुरुषाकडे असलं तरी मातृत्वाचा पराक्रम स्त्रीच करू शकते. नियतीनं दोघांनाही समान कर्तृत्वाची देणगी बहाल केली आहे. स्त्री पुरुष कर्तृत्वानं एकमेकांना पूरक असताना स्त्रीच्याच पदरी हे विधवापद का? हे दुर्भाग्य तिच्याच नशिबी का? वसुधाचं बंडखोर मन समाजरूढीविरुद्ध बंड करण्याच्या तयारीत होतं. कुटुंबातल्या वयस्कर, जाणकार बायांनी वसुधाच्या भांगात पिंजरेची रेष उमटवली. लांब केसांच्या वेणीवर फुलांचा सुंदर गजरा माळला. नाकात नथ घालून शेवटच्या सौभाग्यशृंगाराने तिला कधीचीच सजवली होती. बळीचा बकरा जसं सजवतात अगदी तसं. आणि सारे नवसधारी त्याच्याकडे पाहतात तशी अवस्था वसुधाची होती. वसुधा सौभाग्यलेणं केव्हा उतरवते त्याची सभोवतालच्या बायका वाट पाहत होत्या. त्या साऱ्या गोतावळ्यात वसुधा एकाकी एकटी पडली होती. पतिनिधनाचं दुःख असह्य होत असताना समाजरूढीचा फास तिच्या गळ्यात अडकवण्याचा प्रयत्न समाजाने निरर्थक रीतीने चालवला होता. सुधाकरच्या मृतदेहाभोवती मिठी मारून वसुधा ढसाढसा रडत होती. मनात साठलेलं दुःख नयनांवाटे खळखळून बाहेर येत होतं. तिच्याविषयी कुणालाच करुणा येत नव्हती. बराच उशीर झाला होता. आया बापड्या वसुधाला शृंगार उतरवण्याविषयी वारंवार विनंती करत होत्या. वसुधावर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. हे पाहून त्यातली एक बाई निर्वाणीनं म्हणाली, तू उतरवणार नसशील तर तो शृंगार आम्हाला उतरवावा लागेल. त्या बाईच्या त्या निर्वाणीच्या बोलानं वसुधाचं हृदय हादरलं. क्षणभर तिनं दुःखाचा हुंदका आत गिळला आणि विनवणीच्या सुरात ती त्यांना म्हणाली, तुम्ही साऱ्या जणी मला माझ्या आयाबहिणी समान आहात. मी तुम्हाला नम्रतेने हात जोडून विनंती करते. माझं सौभाग्यलेणं उतरवून अथवा ते ठेवून समाजात फार मोठी उलथापालथ होणार आहे असं तर नाही ना?
माझ्या आईवडिलांनी जन्मतःच माझ्या कपाळी लावलेलं कुंकू, माझ्या पतीनं ब्राह्मणासमक्ष माझ्या बहाल केलेलं सौभाग्य लेणं, हे मंगळसूत्र त्यांची चिरंतन स्मृती म्हणून ते मी माझ्या गळ्यात मिरवलं तर त्यात समाजाचा मी काय अपराध करणार आहे का? याचवेळी मला तुमची साथ हवी आहे. तुमच्या मायेची, वात्सल्याची पाखरं मला हवी आहेत. समाजातले चांगले संस्कार, चांगल्या रूढी प्रत्येकानं पाळल्याच पाहिजेत. त्यावर माझी निष्ठा आहे. पण स्त्रीमानाची मानहानी होईल अशा जुन्या बुरसटलेल्या वाईट रूढींना त्यागून स्त्रीला मानाने जगता येईल असे नवे पायंडे आपण पाडले तर नाही का चालणार? हा प्रसंग आज माझ्यावर आहे, कधीकाळी कोणावर येणार नाही असं कुणाला सांगता येईल का? माझ्या वडीलधारी आई-बहिणींना माझे विचार रुचणार नाहीत, पटणार देखील नाहीत, ते मी समजू शकते. पण विज्ञानी संगणक युगाला सामोऱ्या जाणाऱ्या माझ्या तरुण भगिनींनो, मला तुमची साथ हवी आहे. तुमच्याच पायांवर भविष्यात मी उभी राहणार आहे. स्त्रीच्या भवितव्याला रोखणाऱ्या या जुन्या रूढी आपण मोडणार की नाही? मी माझ्यापासून सुरुवात करते. तुमची प्रेमाची साथ मला हवी आहे. वसुधाला पुढे काही बोलवेना. तिचा गळा दुःखातिरेकानं दाटून आला. ती त्या नवयुवतींकडे आशेने पाहत होती. कुणी काहीच बोलत नव्हतं. भोवताली शांतता पसरली होती. आईची ती जीवघेणी अवस्था पाहून उन्मेषचा धीर खचला. तो भाववश होऊन तिच्याजवळ गेला. तिला मिठी मारून ढसाढसा रडला. पण ते क्षणकालच टिकलं. डोळे पुसून धीर देत तो आईला म्हणाला, आई, तुला जसं पटेल तसं तू कर. तू जो निर्णय घेशील त्या निर्णयाशी मी बांधील असेन. तू तुझं दुःख आवर, मी तुझ्या पाठीशी आहे. तू निर्धास्त राहा. सुधाकरच्या कलेवराभोवती मारलेली वसुधाची मिठी सैल झाली. तिनं उन्मेषकडे वळून पाहिलं. त्याला मायेनं जवळ घेतलं. त्याच्या चेहऱ्यात तिला सुधाकरचा चेहरा दिसला. उन्मेषचे ते बोल तिला नवी प्रेरणा देऊन गेले. तिचं मन, हृदय आनंदानं भरून आलं. निखळ प्रेमाशिवाय माया प्रकट होत नाही हेच खरं. उन्मेषच्या त्या मायेच्या बोलानं वसुधाची छाती भरून आली. त्याच्याविषयीचा तिचा अभिमान द्विगुणित झाला. त्याला तिनं ममतेनं कडकडून मिठी मारली. अजाणता तिच्या ओठातून शब्द बाहेर आले, माझा उन्मेष, माझ्या सुधाकरचा उन्मेष. वसुधाची मान आपल्या खांद्यावर घेऊन उन्मेष मायेनं तिला कुरवाळीत होता. निष्ठुर माणसाच्या हृदयाला देखील तडा जाईल असा तो भावस्पर्शी, वत्सलतेनं ओथंबून निघणारा अनोखा प्रसंग होता.
त्या मायलेकरांची ती अवस्था पाहून सुजाण हळव्या भगिनी हेलावून गेल्या. वातावरणात स्तब्धता होती. कारुण्य होतं. काही नीरव शांतता होती. क्षणात एक नवतरुणी वसुधाजवळ जाऊन तिला मिठी मारून म्हणाली, ताई, तुझ्या विचाराशी मी सहमत आहे. आम्ही साऱ्याजणी तुमच्या पाठीशी आहोत. त्या अनपेक्षित प्रसंगानं वातावरणात अधिकच गांभीर्याचं सावट निर्माण झालं. पुन्हा शांतता निर्माण झाली. पण ती क्षणकाल टिकली. बहुसंख्य भगिनींनी त्या नवयुवतीच्या बाजूने कौल दिला. वसुधाचा चेहरा प्रफुल्लित होऊन तेजोमय झाला. तिला त्या भगिनींच्या निर्णयानं ब्रह्मानंद झाला. समाजाच्या संकेतापुढे एका व्यक्तीनं सामोरं जाणं म्हणजे अनेक संकटांना तोंड देण्याचाच प्रकार असतो. स्वतःच स्वतःला दुय्यम ठरवणारी स्त्रियांची मानसिकता स्त्रीलाच गुलाम बनवते. चांगल्या वाईटाची स्त्रीनंच निवड करायला पाहिजे. तशी न्यायी दृष्टी स्त्रीला पाहिजे. ती दृष्टी वसुधाला होती. अखेर वसुधा जिंकली. वसुधाच्या विचारांना अनुसरून पुढचे संस्कार करण्यात आले. वसुधानं एक नवा इतिहास घडवला. चिरंजीव उन्मेषच्या मंगल विवाहानिमित्ताने श्री शीतलाई मंगलधाम सभागृह विजेच्या रोषणाईने झगमगत होतं. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूने शुभचिन्ह म्हणून दोन केळी केळफुलानं फुलून घडांच्या भारानं नतमस्तक झाल्या होत्या. सनई चौघडाच्या सुरेल नादानं वातावरणात मंगलता निर्माण होऊन सर्व वातावरण प्रसन्न झालं होतं. व्यासपीठाच्या मागच्या भिंतीवर वेगवेगळ्या रंगीबेरंगी पुष्पमाला कलात्मकरित्या लटकवलेल्या होत्या. त्या गंधित पुष्पमालांच्या मधुर सुगंधानं तो सारा परिसर सुगंधित अन मंगलमय झाला होता. त्या पुष्पमालांच्या गर्द बेलबुट्टीत विजेच्या मंद मंद लुकलुकणाऱ्या दिव्यानं चिरंजीव उन्मेष आणि चिसौका वृंदाचं नाव आकर्षकपणे चमचमत झळकत होतं. निमंत्रित पाहुण्यांच्या आगमनाने संपूर्ण मंगलधाम फुलून गजबजून गेलं होतं. दोन्हीकडच्या येणाऱ्या पाहुण्यांचं आगत स्वागत अत्तराचे फवारे उडवीत केलं जात होतं. वसुधाच्या दृष्टीने तो आनंद विवाह सोहळा सुखद अन दुःखद अशा संमिश्र भावनेनं भरला होता. व्यासपीठावरच्या एका कोपऱ्यात उभी राहून वसुधा शांतपणे सारं काही भरल्या नजरेनं पाहत होती. शुभमंगल सावधान होऊन वधूवरांनी आपापल्या पुष्पमाला एकमेकांच्या गळ्यात घातल्या. सनई चौघड्याच्या मंगलमय निनादानं त्या पवित्र क्षणाची नोंद घेतली गेली. कॅमेरे लखलखले, फटाक्यांची आतषबाजी झाली. आनंद कल्लोळानं वातावरण ढवळून निघालं.
मुख्य मंगल विवाहसोहळा निर्विघ्नपणे पार पडला. आनंदातिशयाने वसुधाच्या नयनातून अजाणता अश्रू टपकला. लगबगीनं उन्मेषजवळ जाऊन तिनं त्याला मायेनं आलिंगन दिलं. वृंदाला म्हणजेच सूनबाईला छातीशी कवटाळलं. पंचारतीनं दोघांना मनोभावे ओवाळलं. उभयतांच्या कपाळी कुंकुमतिलक लावून सूनबाईच्या भांगात पिंजर भरली. भरल्या मनानं दोघांना शुभाशीर्वाद दिला. समाधानानं मन भरून आलं. आनंदातिशयानं तिची नजर जवळ उभ्या असलेल्या बायांकडे वळली आणि वसुधाचा सारा आनंद पार वितळून नाहीसा झाला. वधूवराला पंचारतीनं ओवाळण्याची तिची कृती त्या जमलेल्या बायाबापड्यांना रुचली नव्हती. त्यांच्या नजरेतला नाराजीचा, निषेधाचा भाव वसुधाला तीव्रतेने जाणवला. त्यांचा तो अबोल निषेध वसुधाच्या भाववश कोमल हृदयाला काट्यासारखा बोचला. हळव्या स्त्रीमनाला तो निषेध घायाळ करून गेला. ती निराश झाली. नयनांत दुःखाश्रू दाटले. चटकन तिला सुधाकरची उणीव भासली. मन खिन्न सुन्न झालं. पायातली शक्ती पार पार नाहीशी होऊ पाहत होती. भोवळ येऊन आपण कोसळणार याची तिला जाण होताच तिनं स्वतःला सावरलं. नणंदेला पुसटशी जाण देऊन वसुधानं मंगलधाम सोडलं आणि लगबगीनं घराची वाट धरली. घरात सुन्न करून सोडणारी शांतता पसरली होती. खोलीतील सुधाकरच्या तसबिरीला तिनं नमस्कार केला. आपलं निर्बल निस्तेज शरीर तिनं पलंगावर झोकून दिलं. डोळे गच्च मिटून घेतलं. विवाहसोहळ्यानिमित्त जमलेल्या त्या बायांच्या निषेधाच्या बोचऱ्या जीवघेण्या नजरा तिच्या डोळ्यांसमोरून काही जात नव्हत्या. परिस्थितीशी दोन हात करणारी दृष्टी वसुधा त्या बोचऱ्या नजरांनी पूर्णपणे हतबल झाली. बोलण्यापेक्षा नजरेचे ते भाव अधिक बोलके बोचरे होते. पिढ्यानपिढ्यांचे प्रवाह वाहत असतात. त्यांनी आखून दिलेल्या ओळीतूनच पुढची पिढी जाण्यासाठी धडपडत असते. वर्ष, काळ निघून जातो. कितीही अडचणी आल्या तरीदेखील जुनी बुरसटलेली वाट मागची पिढी सोडायला तयार नसते. ते वास्तव वसुधानं अनुभवलं होतं. तिच्या नव्या विचारांचा तो पराभवच होता.
कशी वाटली माझी आजची the stories? आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.